सोलापूर, सातारा आणि सांगलीमध्ये शिंदे सेना चांगलीच सक्रिय झाली होती. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी अनेक शिलेदार आपल्याकडे वळवले होते. पक्षाच्या बांधणीचं काम सुरू होतं. या शिलेदारासोबत वीण घट्ट होत असतानाच अंतर्गत मतभेद ही चव्हाट्यावर येत आहेत. त्यामुळं वेळीच तोडगा न निघाल्याने आता पहिली विकेट पडले. शिंदे सेनेला सोलापूर जिल्ह्यात पहिला मोठा धक्का बसलाय. शिंदे सेनेला पहिला झटका. ShivSena शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसलाय. आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंतांनी पक्षपदाचा राजीनामा सोपवलाय. गेल्या वर्षापासून शिवाजीराव सावंत हे जिल्हा संपर्क पदावर कार्यरत होते, पण त्यांच्या पक्षाचे सूर जुळाले नसल्यानं समोर येत आहे. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी राजीनामा दिलाय. त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र ठोकलाय. त्यांचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा परिणाम दिसून येण्याची शक्यता आहे. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून सावंत यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर येते. पक्षातील निर्णयात विश्वासात घेत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री eknathshinde यांना पाठवलेल्या राजीनाम्यात त्यांनी याविषयी तक्रार केली. पक्षश्रेष्ठींकडे वारंवार तक्रार करून देखील काहीच दखल न घेतल्यानं सावंतांनी जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या अनेक समर्थकांनी सुद्धा राजीनामे दिलेत. शिवाजीराव सावंत यांनी शिंदे गटाला रामराम ठोकल्यानं ते कोणता पक्ष जवळ करतायत, काय भूमिका घेतात याविषयी राजकीय गोटात चर्चा सुरू आहे. सावंत यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे शिवाजी सावंत यांना गेल्या वर्षी कार्यकर्त्यांनी आमदार करण्याची मागणी केली होती. सावंत यांनी गेल्या वर्षी eknathshinde यांच्यासमोर चांगलं शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यानंतर आता सावंत यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र ठोकलाय.